मी तर आता घाबरतेच आहे, कारण की मी नुसता मारच खाते तिचा, त्याच्याशिवाय मी दुसरं काही करतच नाहीये.
खूप लोक वाटेल तसं शिव्या देत होते, अगदी वाईट वाईट भाषेत सुद्धा मेसेजेस केले.
दोघीही खूप गोड आहेत, म्हणजे व्यक्ती म्हणून पण आणि असंही युजली आमची खूप धमाल सुरू असते सेटवर.
वृंदाची कारस्थानं विसरू नका. हा, वृंदा नाव आहे माझं, मी काहीही करू शकते.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत ज्यांच्यामुळे या मालिकेत ट्विस्ट येतो ना अशा शलाका आणि वृंदा आहेत. कशा आहात तुम्ही दोघी?
खूप मस्त, खूप मस्त. तुम्ही कशा आहेत?
एकदम मस्त आहे. पण आता असं दिसतंय मालिकेत की आनंदीला खूप त्रास दिला आहे, पण आता कल्याणीला कुठेतरी घाबरताय का त्रास देण्यासाठी?
कारण आनंदीचं ते आता बदललेलं रूप आहे ना कल्याणी हे, आणि ते जरा आमच्यासाठी जास्ती कठीण जात आहे तिला हँडल करणं. पण आम्हाला सुखदा नक्कीच नकोय. आणि सुखदापेक्षा मग काय म्हणतो ना आपण,
त्यातल्या त्यात ऍडजस्ट करून घेऊ चला कल्याणी बरोबर, असा प्रकार झाला.
हा हा
म्हणजे मी तर आता घाबरतेच आहे, कारण की मी नुसता मारच खाते तिचा, त्याच्याशिवाय मी दुसरं काही करतच नाहीये. सो हा, तिचं बदललेलं रूप चांगलं वाटतं, म्हणजे ऑडियन्सला ऑफकोर्स आवडत असणार, पण आमच्यासाठी थोडं घातक आहे.
पण आता ती कुठेतरी स्ट्रॉंग होऊन आली आणि आता ती तुमचा बदला घेणार आहे अशी कुठेतरी भावना तयार झाली का तुमच्या मनात?
बदला घेणारे म्हणण्यापेक्षा आता ती पूर्वीसारखं ऐकून नाही घेणार, सहन नाही करणार. आता ती आम्ही जर काही केलं तर त्याला ती बरोबर उत्तर देऊ शकेल, अशी ती आता होऊन आलेली आहे. आणि तिथेच आम्ही जरा थोड्याशा एक पाऊल मागे गेलोय की आम्हाला हे अपेक्षित नाहीये तिच्याकडनं की ती अशा पद्धतीने एवढ्या ठामपणाने आम्हाला विरोध करून आमच्यासमोर उभी राहू शकते. तर ते थोडं आहे.
पण आता अजून किती प्लॅन करणार आहेत त्या दोघींना किंवा तिला आनंदीला असं बाजूला सरण्यासाठी सार्थकच्या आयुष्यातून?
ते तर आम्ही आयुष्यभर करतच आलोय, सो काही ना काहीतरी येतच राहणार आहे. हिच्या डोक्यात नाही तर माझ्या डोक्यात, माझ्या डोक्यात नाही तर हिच्या डोक्यात, हे एकावर एक एकावर एक असं पडतच आहे. सो खूप प्लॅन्स आहेत, पण आता आम्ही सांगणार नाही आहोत.
पण सार्थकच्या आयुष्यात दोन मुली आहेत, म्हणजे सध्या एक मुलगी कोणाला भेटत नाहीये आणि ते दोन दोन मुली आहेत.
ह्याच्यावर आमची खूप चर्चा होते. माझं आणि आईचं असं असतं की आपण सार्थकच्या मागे का लागलोय, माझा मोठा भाऊ पडलाय, त्याचं लग्नच होत नाहीये, त्याला एक तरी मुलगी बघूया.
म्हणजे माझं असं म्हणणं होतं की दुसऱ्या पद्धतीने पण प्लॅन करता येईल ऍक्च्युली, की माझा जो मुलगा आहे आदर्श, त्याचं काहीतरी मी संसार मार्गी लावून दिला, ते सोडून मी कारवायाच करण्याकडे लागलेली आहे.
हो, म्हणजे त्याच्याकडे लक्षच नाही आमच्या दोघींचं.
हा,
म्हणजे तो अरे माझं लग्न, मी असाच बसलोय, काहीच नाही, आम्हाला फक्त सार्थक
म्हणजे अशी आमची मजा मजा चाललेली असते की अरे ह्याचं आदर्शचं आपण काहीच लग्नाचं बघत नाही आहोत, आणि सार्थककडे मात्र दोन दोन आत्ता मुली आहेत.
मुली आहेत.
पण सार्थकसाठी तुम्हाला आनंदी आणि सुखदा या दोघींमधनं एक निवडायची असेल तर ती कोण असेल?
अरे बापरे, <laughs> हा प्रश्न फारच कठीण तू टाकलास हा आमच्या समोर.
हो,
आणि धर्मसंकटात पण आनंदीच. मला वाटतं की म्हणजे सुखदाचं काम करणारी mayuri deshmukh जी आहे ती उत्तम अभिनेत्री आहे, खूप छान काम होतं तिचं सुद्धा. पण आता कसं प्रेक्षकांच्या मनात आणि आमच्याही मनात पहिल्यापासून सार्थक आणि आनंदी ती जोडी आहे, त्यामुळे तीच जोडी परत एकदा एकत्र यावी. आम्ही व्हिलन असून सुद्धा मी फोडलाय का प्लॉट, <laughs> तर असं आहे.
म्हणजे दोघीही खूप गोड आहेत, म्हणजे व्यक्ती म्हणून पण आणि असंही युजली आमची खूप धमाल सुरू असते सेटवर. पण आता सुखदापासून जास्त धोका आहे म्हणून आम्ही आनंदी बरोबर ऍडजस्ट करू.
पण आम्ही बघितलं मालिकेत की सुखदासोबत प्रँक वगैरे केलेले, म्हणजे ते पालीचं ह्याचं त्याचं, तसं सेटवर रिअल मध्ये तुम्ही करता का? ऑफ स्क्रीन कसं?
हिने केला होता, हिने केला होता सगळ्यांबरोबर. आणि मी अदरवाईज खूप घाबरते. मी आधी किंचाळून मोकळे होते, पण नंतर आपल्याला पश्चाताप नको व्हायला की आपण किंचाळलो नाही, असं माझं एक तत्व आहे.
हिचं ना तो तिकडे असेल ना काही प्राणी किंवा पाखरू तिकडे असेल ना, ही ते ओरडून म्हटलं अगं तिकडे नाही नाही मला ते बरं वाटतं, मी किंचाळून घेतलं,
तरी आधी की आधी किंचाळून घेते. पण हिने ऍक्च्युली जेव्हा खरोखरीनेच जेव्हा पाल टाकली, म्हणजे खोटी होती ऑफकोर्स ती, तेव्हा मी अजिबात किंचाळले नाही.
पाल घेऊन आले. हिचं मला एक्सपेक्टेड होतं की मला आईकडून खूप जास्त रिॲक्शन्स मिळतील म्हणजे मी रील टाकेन.
आणि
हिनी काही नाही, नुसती अशी. म्हटलं अगं काहीतरी हू की चू तरी कर.
ऍक्च्युली मी तशी घाबरत नाही, घाबरत असंच नाही, पण समहाव आपण म्हणतो ना, असे प्राणी बघितले की पाल, झुरळ किंवा उंदीर वगैरे बघितले की मी अशी घाबरण्यापेक्षा जास्ती हा तसं आहे.
किळस असं होतं.
<laughs>
पण म्हणजे सेटवर मस्तीखोर कोण तर शलाका.
मस्त खूप. हो हो, नाही नाही, एक मिनिट, हा सगळ्यांच्या मनातला गैरसमज आहे.
नाही प्लीज.
आम्ही सगळ्या बायका आणि सगळ्या ह्या मुली खूप गुड गर्ल्स मध्ये येतो. आमचे जे मुलगे आहेत सगळे,
सगळे A to Z
हो.
सार्थक, आदर्श, सगळे, त्याच्यात कोणीही कमी नाहीये.
सगळे. केदार सुद्धा, केदार जाऊ दे, निनाद दादा पण म्हणजे अरविंद तो सुद्धा.
हा, ते भयंकर सगळे अतिशय मस्तीखोर आहेत. आणि काय म्हणजे सांगू तुला, आम्ही असं सांगूच नाही शकत त्यांची मस्ती, अशी ती मस्ती आहे.
हो हो, पण हे ती लोक फक्त असंच मस्ती करतात म्हणजे बोलण्यातून वगैरे, पण असं हे प्रँक वगैरे मी आता सुरू केलं ना तर तेवढा तरी टाइमपास <laughs> म्हणून ते सुरू केलेलं टाइमपास.
पण आता एवढ्या वर्ष मालिका झाली, म्हणजे वर्ष तर होतच आले असेल, हा 1.5 वर्ष मालिका झाली, ते एक बॉन्ड बनलाय
1.5 वर्ष, 1.5 वर्ष.
हो.
सगळ्यांसोबत. मग तो बॉन्ड आता मालिका निरोप घेते तर कुठेतरी संपणार आहे, तर फिलिंग्स कशा आहेत सध्या?
मी खरं सांगू का, आता मी जर तुला कदाचित फार सिरियस नोटवर बोलते असं वाटेल तुला, पण आतापर्यंत बऱ्याच मालिकांमध्ये काम करून घेतल्यानंतर ना असं दरवेळेला होतं ग की मालिका संपत आली की 1.5-2 वर्षांचं, 3 वर्षांचं जे बॉन्ड असतो तो मग ती माणसं परत आपल्याला भेटणार नाही आणि खरंच भेटत नाही पटकन. म्हणजे कधीतरी कुठेतरी कोणीतरी भेटतं, पण एकत्र रोज भेटून एकत्र जेवण्याचं वगैरे जे असतं, कारण आम्ही इथे सगळेजण याच खोलीमध्ये एकत्र जेवतो रोज, तर ते सगळं म्हणजे संपतंच ते सगळं, तर ते दुःख असतंच. पण जसं एखादा माणूस आयुष्यभर एका बँकेत काम करेल, एखाद्या सरकारी ऑफिसमध्ये काम करेल किंवा एखाद्या कंपनीमध्ये काम करेल, तर त्याचे मित्रमंडळी, ऑफिसचे कलिग्स बदलत नाहीत सहजासहजी किंवा इतके बदलत नाहीत. आणि आमचं दर 1.5-2 वर्षांनी सगळंच बदलत असतं. त्यामुळे हळूहळू मन आणि काय म्हणतात, मन आणि मेंदू हळूहळू तयार झालेला असतो, नाही असं नाही. पण ऑफकोर्स तू म्हणतेस तसं ते बरोबर आहे, थोडंफार दुःख वाटतंच बॉन्ड संपल्याचा. <laughs>
तुझ्या काय फिलिंग्स आहेत?
आता माझी ही दुसरी इतकी मोठी सिरियल आहे, सो मला ते थोडंसं कुठेतरी आहे की अरे यार आपण इतकी मज्जा करायचो, म्हणजे डान्स रील्स असू दे किंवा प्रँक असू दे किंवा मग माझं आणि अक्कूचं इकडे आम्ही कधी झोपलेलं अशाच असू दे की जाऊ दे चल झोपूया आज असं, मग ते सगळंच मी मिस करणार इकडे आल्यावर. म्हणजे शुभांगीला इथं नेहमीच बोलते, मी कुठल्या दुसऱ्या सेटवर गेले ना की माझं असं होतं की हां चला ओके, पण ह्या सेटवर आली की तिचं असं म्हणणं आहे की मला घरी आल्यासारखं वाटतं, कारण आम्ही खूप धमाल करत असतो. म्हणजे इथून तिथे फिर, तिथून इथे जा, परत अभि जो आहे म्हणजे सार्थक, तर तो कधी कधी जेवायला उशिरा येतो, मग त्याला जाऊन अरे चल बाबा जेवायला, म्हणजे ते काय असतं ना की आई बोलते किंवा बाबा अरे चला जेवायला, तर ते थोडंसं कुठेतरी मिस करू. म्हणजे आता हे बाहेर मी डॉग्स बरोबर खेळत होती ते सुद्धा, कारण की मला आता 4 दिवस झालेत मी कुत्र्यांना हात लावायला लागले, ह्याच्या आधी मी घाबरत होते, सो मी ते सगळंच मिस करणार आहे ऑफकोर्स.
खूपच छान वाटतं की म्हणजे होतं असं की आपण एखाद्या गोष्टीचा निरोप घेतो तर ती आठवण आपल्यासोबत राहते. पण जरा मी असंच विचारलं की ही भूमिका यातली एक चांगली गोष्ट आणि एक वाईट गोष्ट सांगा, तर कोणती सांगा?
बापरे, चांगली आणि वाईट गोष्ट मी कसं सांगू मला कळत नाहीये. पण मला जेव्हा ही भूमिका मिळाली तोपर्यंत मी अशी पूर्णपणे ब्लॅक, पूर्ण निगेटिव्ह भूमिका केलेली नव्हती. थोडी ग्रे शेड्स वगैरे असलेल्या भूमिका मी खूप केल्या होत्या. तर मला करून पाहायचीच होती की अशी पूर्णपणे टोटल ब्लॅक कारस्थानी कपटी इस्टेटीसाठी हे करणं, अशी एक भूमिका मला करून बघायचीच होती. तर ती मला करून बघायला मिळाली. तर हा मला वाटतं हा एक माझ्यासाठी हा प्लस पॉइंट आहे. आणि वाईट असं काय मी सांगू, वाईट नाही मला आत्ता काही सुचत आहे <laughs> सांगायला.
बापरे, मी एकदमच ब्लँक झाले, म्हणजे असं इतकं काय काय असे फ्लॅशेस येतात ना पटकन, तसं झालं.
शलाकाने खूप काही दिलं, म्हणजे सगळंच ओव्हरऑल. मी एक सांगेन, मला ना माझी स्क्रिप्ट पटकन पाठ व्हायची नाही, म्हणजे मी खूप असं घेऊन बसायची, आता मला हे करायचंय ते करायचंय. पण आता जेव्हा ना कंटिन्यूस आमचे सीन्स येतात की आता लगेच तुमचा परत आहे परत आहे परत आहे, आम्ही फक्त चेंज, तर ती मला एक सवय चांगली लागली की माझी फ्रॅक्शन ऑफ मिनिट्समध्ये किंवा जे काही असेल ती स्क्रिप्ट एक पार्ट होते. तर हे मला खूप चांगलं दिलंय, कारण ते मला कधी वाटलंच नव्हतं की माझं इतकं असेल कॅरेक्टर किंवा मग आईबरोबरच टोटली ग्रे शेड म्हटल्यावर थोडंफार येतं, पण अगदी आईबरोबर इतकं असेल हे मला वाटलं नव्हतं. आणि नेगेटिव्ह साईड काही सांगताच येणार नाही. हा, फक्त लोक शिव्या घालतात तेवढं, पण ठीक आहे, ते कॅरेक्टरसाठी चांगलं आहे.
पण ती पॉझिटिव्ह साईन आहे ना.
पॉझिटिव्ह साईड मला कॅरेक्टरसाठीच चांगलं आहे.
खूप मला खूप लोक वाटेल तसं शिव्या देत होते, अगदी वाईट वाईट भाषेत सुद्धा मेसेजेस केले. पण सुरुवातीला मला जरा असं वाटलं की अरे बापरे, म्हणजे ठीक आहे तुम्हाला आवडत नाहीये मी, तुम्हाला माझा राग येतो इथपर्यंत ठीक आहे, पण त्याच्यासाठी वाईट भाषा कशाला वापरायला हवी? तर लोक वाईट भाषेतनं वगैरे पण मेसेजेस करत. पण अर्थात मग मीच मला स्वतःला समजावलं की ठीक आहे, तुलाच एवढा अगदी काळाकुट्ट विलन ज्याला आपण म्हणतो तशी भूमिका करायची अगदी हाऊस होती ना तुला, तर मग हे पण एक प्रकारचं त्यांचं ऍप्रिसिएशनच आहे, लोकांची पोचपावतीच आहे की आवडतंय काम म्हणून राग येतोय.
पोच पावती. हो हो, म्हणजे माझ्या बिल्डिंग मधले पण आता मी इतकी वर्ष राहतेय कळव्यात, तर आता त्यांना माहितीये मी कशी आहे, तर ते पण इनफॅक्ट मला असं बोलायचे की काय आहे, काय करतेस तू, तुला काय कळतं का? म्हणजे त्यांचं पण एक काकी तर म्हणाले असं तुला मुस्काटावं असं वाटतं ना, म्हणलं काकी, पण मी नेगेटिव्ह म्हणताच येणार नाही त्यासाठी. ऑफकोर्स लोक शिव्या घालतात ते आमच्यासाठी पोचपावतीच आहे. सो तेच.
खरंच हे सगळं ऐकून छान वाटतंय. पण सार्थक, आनंदी आणि सुखदा यांच्यासोबत ऑफस्क्रीन बॉन्ड कसा आहे? आणि आता काही दिवसात मालिका संपेल, निरोप घेईल, कदाचित हा शेवटचा इंटरव्ह्यू पण असू शकतो, तर मग मी जर सांगितलं की त्यांची पोलखोल कराच आज फायनली, तर काय काय सांगाल?
हो
अभिषेक अतिशय मस्तीखोर आहे, म्हणजे सगळ्यात जास्ती मस्तीखोर तो आहे. आणि तो दिसताना अतिशय शांत आणि म्हणजे ऑफकोर्स तसा तो खूप गुड बॉय आहे, तसा तो खूप चांगला मुलगा आहे आणि प्रेमळ आहे, परंतु त्याची मस्ती लोकांना माहीतच नाहीये अशी मस्ती आहे त्याची.
हो, म्हणजे फोन लपवून ठेवायचे, हे सगळे कांड तो करतो.
हा,
<laughs> सगळं म्हणजे आता आम्ही असे कधीतरी भेटतो वगैरे किंवा त्याला ना त्याचं कसं असतं की त्याला खायचं असतं, त्याला आवडतं चमचमीत. त्याला म्हटलं ना चल ना मॅगी खायला, हे नाही चल मला झोपायचंय. म्हटलं अरे नाही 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 मला झोप नाही झाली, मला झोपायचंय. मग तो असं करतो, मग मला राग <laughs> पण व्हेरी
पण मग सुखदा आणि आनंदी कसे?
त्या दोघी पण गोड आहेत. म्हणजे सुखदा खूप शेवटला आमच्याकडे आली तर इतका बॉन्ड होईल असं वाटलं नव्हतं, पण खूप लवकर जलप झाली ती आमच्यामध्ये. म्हणजे एकत्रच आम्ही जेवायला बसतो, इनफॅक्ट सगळंच. कधी ती चीज केक आणेल आमच्यासाठी, कधी वॉफल्स मागवेल. आणि मग एक सूरज म्हणून आहे, सुखदा बरोबर असतो. तर सुखदा खूप डाएट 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 करते, तर मला तिला छेडायला खूप मजा येते. आमच्याकडे गणपतीचा सीन चालू होता आणि मोदक खायचं होता मला आणि आईला. तर तिचं असं मोदक बघून मी एक खाते, दुसरा मग मी व्हिडिओज काढून ठेवला, हे सूरजला दाखवायचं, कारण की सूरज तिला खूप ओरडतो, नाही खाना है, डाएट पे हो, ऐसा है ऐसा है. तर मी तिला तसं छळत असते त्या ह्यानी. आणि आनंदीचं ती काय मस्तच, म्हणजे काय हेच नाहीये तिचं. आपलं आपलं आम्ही सीन पुरती, कारण की इतके सीन तसे तिच्यासोबत झाले नाहीयेत ना आमचे, आमचेच दोघींचे जास्त असतात. सो
दोघी मुली त्या गोड आहेत, अगदी गोड आहेत. आणि मला ह्या सगळ्याच नवीन मुलांचं कौतुक विशेष करावंसं वाटतं की ते त्यांच्या कामावर अतिशय फोकस्ड आहेत. त्यामुळे डाएट, त्यांचा फिटनेस या सगळ्या गोष्टींवर फोकस्ड आहेत. त्यामुळे ते एक मला त्यांचं विशेष कौतुक करावंसं वाटतं. आणि स्वभावाने तिघंही गोड आहेत, प्रोफेशनल आहेत. आणि ही म्हणाली तसं की सुखदाची एंट्री तशी लेट झाली आत्ता आत्ता आमच्याकडे, पण ती इतकी छान मिसळून गेली आमच्यामध्ये गप्पा वगैरे मारण्यामध्ये. खूप छान मजा येते त्या.
जाता जाता प्रेक्षकांना जर तुम्हाला या भूमिकेबद्दल किंवा या भूमिकेतून काहीतरी सांगायचं असेल शेवटचं, तर काय सांगाल?
वृंदाची कारस्थानं विसरू नका. हा, वृंदा नाव आहे माझं, मी काहीही करू शकते.
एक्झॅक्टली हेच, कारण की माझी अशी काही पेटंट लाईन नाहीये. सो शलाकाला विसरायचं नाही, नाही तर काही खरं नाही.
खूप छान वाटतं तुमच्याशी गप्पा मारून. आता दुसऱ्या सेटवर भेटू, कदाचित इथे नाही भेटता येणार. Thank you so much आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
अरे thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.